नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज तारीख आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता जरा उठायला उशीर झाला, दररोज उठायला उशीरच व्हायला लागला, काय कळना झाले. कारण की रात्री झोपताना झोपच लागत नाही लवकर. झोपतोय मी दहाला आणि म्हणजे अशी झोपतोय दहाला, पण दहाला झोप लागत नाही ना, त्यामुळं लवकर उठायला पण उशीरच होतंय. आणि काय काय वेळी असं होतंय की रात्री दहाला झोपले की डोळं पण झाकत नाही ती, कधी कधी अकरा वाजते तर झोपाय, कधी कधी बारा, कधी कधी एक, कधी कधी दोन, असं लवकर झोप लागत नाही. मग आता आणि सकाळी उठलं की देवपूजा करायला लागते. देवपूजा करून झाली की मग परत तिथनं पुढं ब्लॉगिंग करायला सुरुवात करतोय. आणि कुठं बाहेर जायला पण मला वेळ भेटेना कामामुळं, म्हणजे असं बाहेर बाहेर जायला लागतं ना ब्लॉगिंग करण्यासाठी, म्हणजे लोकेशन वेगवेगळं पकडायला लागतं ना. सारखं ते घरातच घरातच करावं म्हणलं ते मला पण नको वाटतं सारखं. आणि कोण व्हिडिओ पण बघणं झाले, व्ह्यूज पण जास्त येणं झालेत मला. काय काय वीस तीस वीस तीस असं व्ह्यूज येते त्याला. कधी कधी चांगला व्हिडिओ असला की घरातला इकडचा तिकडचा, मग दोनशेच्या आसपास व्ह्यूज येतात, नाहीतर चाळीस पन्नास चाळीस पन्नास असलंच व्ह्यूज यायला लागली ती. काय लोकांना माझा व्हिडिओज आवडेना झालेत ना, कोण लाईक पण करेना, सबस्क्राईब पण कोण करेना झाले. त्यामुळं लोकांना काय माझा व्हिडिओच पसंत येणं झालं आहे. मस्त बाहेर जावं वाटतं इकडं तिकडं फिरायला, ब्लॉगिंग करण्यासाठी मस्त बाहेर जावं वाटते ना, पण वेळ भेटत नाही ना, कारण की साडेनऊला कामाला जायला लागते लगेच डबा भरून. इथं घरातलं ब्लॉगिंग करून म्हणजे कसं तरी मी व्हिडिओ करतोय घरात, एक अर्ध्या तासात सगळं आपडतोय, एक वीस मिनटं व्हिडिओ करतोय आणि एक अर्धा तास एडिटिंग करतोय. ह्याच्यावर त्याच्यावर काय पाहिजे काय नाही व्हिडिओमध्ये, म्हणजे कुठलं कुठं काय सगळं ते सेटअप करतोय व्हिडिओमध्ये. मग नाहीतर ते बाहेर जावा हे करा ते करा, मग मग कामाला जायला वेळ होणार ना मला बाहेर व्हिडिओ करायला गेल्यावर. वेळ झाला की परत मग मालक ओरडणार, एवढा वेळ का झाला काय. आधी मी जातोय उल उशिरानं कामाला, दहाला जातोय, साडेनऊला जाय सोडून. मालक कावतोय ना मला दररोज, एवढा वेळ का एवढा वेळ का. मग त्याला मी काय सांगायचं का, काहीतरी आपलं कारण सांगतोय मी. हो हो इकडं मांजरं वरडायला लागली ती, हाय का गाप आहे. मी इकडं सांगवलंय महत्वाचं, इकडं मांजरं वरडलं. कुठं आहे मांजरं तीच कळेना झाले. कसा आहे आवाज येतोय का? असं वाटतंय कुठलं तरी बाळच वरडायला लागले, नेमकं कुठं आहे मांजर तीच कळेना.
इकडं गेली पळून मांजरे. <laughs> सारख्या व्या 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 मध्येच करायला लागले. हक्कली पत्र्यावर एक काळं मांजर होतं आणि एक तांबडं. असं वाटतंय कुठलं तरी बाळच ओरडायला लागले. आवाज तर असा खतरनाक काढतात ना, काय मध्येच आलं मी सांगावले महत्वाचं काय. आणि व्हिडिओ अबा अजून व्या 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 व्याच करायला लागले. काय बोलायचं आता. थोडं थोडं मी बाहेर जायचा प्रयत्न करणार आहे, बाहेर जाऊन ब्लॉगिंग करणार आहे. कारण की सारखं घरातलं नकोच ते, अगं लोकांना आवडणं झाले, कोण लाईक पण करणार, सबस्क्राईब करणार. आता मी वेळ भेटला की बाहेर बाहेर जाऊन ब्लॉगिंग करणार आहे. आणि कोण माणसं बघतात ना इकडे तिकडे, अजून काय कॉन्फिडन्स आला नाही मला, कारण की अजून जरा माणसं इकडं तिकडं बघितले की नाही ते नको वाटायला लागले अजून. अजून पण मला कॉन्फिडन्स नाही आलेला, तरी पण बघू आता. एवढं काही मी भेणार नाही, कोण पण असू दे, कोण पण बघू दे, कोण पण हसू दे. आता माणसाच्या समोर आता कॅमेरा असा धरणार, नाहीतर लोक कसं हसतात ना, काय करते व्हिडिओ कसले करते काय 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 जण लोक हसतात. मी आत्ता देवळात गेलेलो, म्हणजे तिकडं गेलेलो देवळात ब्लॉगिंग करायसाठी. म्हणलं आता घरातली देवपूजा करूया म्हणलं, आपटून बिपटून जाऊया म्हणलं. लय कॉन्फिडन्स आलेला मला, म्हणलं कोण पण बघू दे, आता व्हिडिओ करायचं म्हणजे करायचंच, कुठली पण माणसं बघू दे. गेलो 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 देवळात, पाक देवळात गेलो, बघतोय तर सगळी माणसं तिथं. आज सोमवार नको, महादेवाचं एक देवळ आहे, स्वामी समर्थांचं एक देवळ आहे आणि श्रीरामाचं एक देवळ आहे. तीन देवळ आहेत एकाच ठिकाणी. मग तिथं गेलो, मला वाटलं कोण काय चार पाच माणसं असतील, बघतोय तर पाक माणसं होती महादेवाच्या देवळात, श्री स्वामी समर्थांच्या देवळात, इकडं सगळीकडं माणसंच होती. ते माणसं बघूनच मला ते कॉन्फिडन्स गेला. आईला करू का नको, करू का नको व्हिडिओ, करू का नको असं मनात आलं. काय करू काय करू म्हणलं, राहू दे आता, काय लय माणसं आहे ते म्हणलं. पाया पडलो तिन्ही देवळात, पाया पडलो, पाया पडून मग आलो कसं तरी. काय कॉन्फिडन्स गेला माझा माणसं बघून, असं होतंय ना मला, म्हणजे असं माणसं बघितली की नाही कॉन्फिडन्स जातोय माझा. इथनं गेलो मी विचार करून, म्हणलं किती पण माणसं असू दे करायचंच म्हणलं व्हिडिओ, आणि तिथे गेल्यावर कॉन्फिडन्स गेला माझा, असं झालं. मग काय करायचं तेच कळलं ना मला. आणि कोण मला सपोर्ट पण करणं झाले ना, सबस्क्राईब पण करू करा. आता व्हिडिओज तसं नाहीत ना माझं, एवढं खास व्हिडिओ नाहीत, त्यामुळं कोण मला सबस्क्राईब कोण करणंच झाले.
आता काय जायचं कामाला, आता डबा भरायचा, थोडंसं काहीतरी खायचं पोटाला, मग आता जायचं कामाला. आणि संध्याकाळी किती वाजतील त्याचा पण अंदाज नसतोय ना. कधी कधी सहा वाजत्यात, सात वाजत्यात, आठ वाजत्यात, कधी पण टायमिंग असते आमचं. त्यामुळं कामामुळे मला वेळ भेटत नाही असं बाहेर जायला ब्लॉगिंग करायला. आणि कोण कोणाला चल म्हणले कोण येत नाही ना. कोण दोस्त बिस्त असलं का नाही तर कुठं शेजारी त्याला चल म्हणलं का नाही तो पण येत नाही ना. म्हणते मला काम आहे, इकडं जायचं आहे, तिकडं जायचं आहे, काय पण आपलं कारण सांगतोय. आणि एकटा एकटा पण जाऊ शकते पण पण आमच्यात गाडी नाही ना, गाडी पाहिजे मेन. एखादी स्कूटी बिटी असली का नाही मग गेलो असतो कुठं पण फिरून, ब्लॉगिंग केलं असतं, कुठं पण फिरायला गेलो असतो इकडे तिकडे तिकडं, मस्त ब्लॉगिंग झालं असतं माझं. पण आमच्याकडे मेन रिझन आहे तो गाडी नाही ना आमच्याकडे, गाडी पाहिजे. गाडी घ्यायची म्हणून तर पैसे नाहीत ना आमच्याकडं. पैसे असते तर लगेच गाडी घेतली असती, स्कूटी एखादी सेकंड हँड घेतली असती, नवीन परतच्याला बघितली असती ना. आणि काल आई पण चिडलेली ना, आई भाऊ दोघं पण चिडलेले. काल व्हिडिओ करत होतो त्यामुळं कसला राग आला काय माहिती काल. तो भाऊ चिडला ना, त्याला आवडत नाही व्हिडिओ केलं, त्याच्यामुळं आई पण चिडली काल. मग ते तेव्हापासून मला डोक्यातच बसलं बाहेर जायचं ब्लॉगिंग करायला. मग अशी गेलो पण काही कॉन्फिडन्स गेला. म्हणलं देवळात जाऊन करूया व्हिडिओ इकडे तिकडं काहीतरी. म्हणलं देवळात जाऊन व्हिडिओ करूया म्हणलं, काहीतरी लोकेशन बदलूया म्हणलं, पण काय माणसं बघूनच कॉन्फिडन्स गेला. आता कोण पण नावं ठेवू दे, काय पण होऊ दे, आता कॉन्फिडन्स वाढवणार माझा स्वतःचा. कोण पण नावं ठेवू दे, काय पण करू दे, आता भेणार नाही व्हिडिओ करण्यासाठी. नाहीतर लोक बघणार इकडं तिकडं काय करते, हसणार, डोक्यात घेणारच नाही ना आता.